तुला हवं तसं प्रेम करायचा प्रयत्न करते ना रे.
I know Veda, तू प्रयत्न करतेस, ट्राय करतेस, तू कळतंय मला. पण अगं तरीही आपल्यामध्ये एक बॅरियर आहे, जी बॅरियर तू ब्रेक नाही करू शकत आहेस. नेहमी कुठल्या तरी गोष्टीला घाबरतेस आणि माझ्यापासून दूर जातेस. काय झालं विचारलं तर तुला सांगता येत नाही. तुझ्या मनामध्ये काय चालू आहे हे जाणून घेण्यासाठी मी कोणाची तरी हेल्प घेतली तर काय बिघडलं? काय चुकलं का माझं?
पण आता गरज काय त्याची? आता सगळं बरं चाललंय ना आपल्यात.
Veda, try to understand. अगं नवरा बायकोचं नातं सक्सेसफुल होण्यासाठी दोघांनी मनाने एकत्र येणं गरजेचं असतं ग. आणि त्यासाठी दोघांमध्ये ट्रान्सपरन्सी असणं गरजेचं असतं. म्हणून तुला म्हणतोय मी, तुझ्या मनात काय आहे, तुला कशाची भीती वाटते सांग मला.